नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी हृदयस्पर्शी कथा सांगणार आहे जी तुमच्या डोळ्यात पाणी आणेल. ही कथा आहे एका तरुण मुलीची, जिने आयुष्यात खूप संघर्ष केला. तिच्याकडे काहीच नव्हते, पण तिच्याकडे एक गोष्ट होती, स्वामी समर्थांवर अटळ विश्वास. आणि एके दिवशी जेव्हा तिच्याकडे देण्यासारखे काहीच नव्हते, तेव्हा तिने जे दिले ते पाहून साक्षात स्वामी समर्थ तिच्यासमोर प्रकट झाले. पण कसे? एका भिकाऱ्याच्या रूपात. हो मित्रांनो, एका साधारण भिकाऱ्याच्या रूपात. ही कथा तुम्हाला शिकवेल की खरी भक्ती म्हणजे काय आणि देण्याचा खरा अर्थ काय. तर या भावनिक कथेला सुरुवात करण्यापूर्वी कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरू करूया ही दिलाला हादरवणारी कथा. सातारा जिल्ह्यातल्या एका छोट्याशा गावात कविता नावाची एक 23 वर्षांची मुलगी राहत होती. कविताचे आई-वडील 5 वर्षांपूर्वी एका अपघातात वारले होते. तिला एक धाकटा भाऊ होता, राहुल, जो 15 वर्षांचा होता. कविताने आपले शिक्षण अर्धवट सोडले आणि भावाचे पालनपोषण करण्यासाठी काम करायला सुरुवात केली. ती शिवणकाम करायची, लोकांचे कपडे शिवायची. घरात एक जुनी शिलाई मशीन होती आणि त्यावर ती दिवस-रात्र काम करायची. तिला महिन्याला फक्त 3 ते 4 हजार रुपये मिळायचे. या पैशात राहुलचे शाळेचे खर्च, घर खर्च आणि भाडे सगळे भागवावे लागत होते. कधीकधी तर रात्री झोपायलाही वेळ मिळत नसे. ती सतत काम करत असे. कविताचे आयुष्य खूप कठीण होते, पण ती कधीच तक्रार करत नसे. तिच्याकडे फार काही नव्हते. 2 जुने कपडे, एक छोटी खोली, जुनी मशीन आणि काही भांडी. पण तिच्याकडे एक गोष्ट होती जी तिला खूप मौल्यवान वाटत होती. तिच्या आईने तिला दिलेला एक छोटासा चांदीचा पदक. त्यावर स्वामी समर्थांचा फोटो होता. कविताची आई स्वामी समर्थांची खूप भक्त होती. मरण्यापूर्वी तिने कविताला तो पदक दिला होता आणि म्हणाली होती, बेटा, हा पदक नेहमी तुझ्याजवळ ठेव. स्वामी समर्थ तुझी काळजी घेतील. तू कधीही एकटी नाहीस. कविता तो पदक नेहमी गळ्यात घालायची. ती रोज सकाळी उठून स्वामींची पूजा करायची, त्या पदकाला नमस्कार करायची आणि म्हणायची, महाराज, आजही तुमच्या कृपेने दिवस सुरू होतो आहे. माझी आणि राहुलची काळजी घ्या. राहुल शाळेत चांगला शिकत होता. तो हुशार होता आणि त्याला इंजिनियर व्हायचे होते. कविता त्याच्यासाठी खूप मेहनत करायची. ती म्हणायची, राहुल, तू चांगले शिक आणि मोठा माणूस बन. माझी काळजी करू नकोस. मी तुझ्यासाठी काहीही करेन. राहुल सुद्धा ताईची मेहनत पाहायचा आणि मन लावून अभ्यास करायचा. तो कविताला म्हणायचा, ताई, मी मोठा झाल्यावर तुला सगळे देईन. तू माझ्यासाठी इतके कष्ट करतेस. मी तुला नक्की सुखी करेन. एक गुरुवार होता. कविता नेहमीप्रमाणे काम करत होती. ती उपाशी होती. सकाळपासून तिने काहीच खाल्ले नव्हते, पण राहुलला शाळेसाठी खायला दिले होते. तिच्याकडे स्वतःसाठी काहीच नव्हते. ती विचार करत होती की संध्याकाळी काम करून जे पैसे मिळतील त्यातून काहीतरी खरेदी करेन. दुपारचे 1 वाजले होते. कविता मशीनवर काम करत होती, तेवढ्यात अचानक दरवाजा वाजला.
कविता दार उघडायला गेली. तिथे एक म्हातारा भिकारी उभा होता. त्याचे कपडे फाटके होते आणि तो खूपच कमकुवत दिसत होता. त्याच्या हातात एक छोटीशी वाटी होती. त्याने कविताला विचारले, बाई, मला भूक लागली आहे, काही खायला मिळेल का? कविता त्याच्याकडे पाहत राहिली. तिलाही खूप भूक लागली होती आणि तिच्याकडे खायला काहीच नव्हते. पण त्या म्हाताऱ्याची अवस्था पाहून तिचे मन द्रवले. तिने त्याला आत बोलावले आणि म्हणाली, महाराज, थांबा, मी पाहते काय आहे. ती आत गेली आणि स्वयंपाकघरात पाहिले. तिथे फक्त थोड्या शिळ्या भाकऱ्या होत्या, त्या काल रात्रीच्या उरलेल्या. तिने विचार केला की या भाकऱ्या मी संध्याकाळी खाणार होते, पण या म्हाताऱ्याला खूप भूक लागली आहे. तिने त्या भाकऱ्या एका ताटात ठेवल्या, थोडे पाणी टाकून मऊ केल्या आणि त्या म्हाताऱ्याला दिल्या. म्हणाली, महाराज, माझ्याकडे एवढेच आहे, तुम्ही खा. म्हातारा त्या भाकऱ्या पाहून हसला. त्याने विचारले, बाई, तू खाल्लेस का? कविताने खोटे सांगितले, हो महाराज, मी खाल्ले आहे, तुम्ही खा. पण म्हाताऱ्याने पुन्हा विचारले, बाई, खरे सांग, तू खाल्लेस का? कविताच्या डोळ्यात पाणी आले. तिने खरं सांगितलं, नाही महाराज, माझ्याकडे आज काहीच नाही, पण तुम्हाला खूप भूक लागली असेल, तुम्ही खा, मला काही हरकत नाही. म्हातारा गंभीर झाला. त्याने विचारले, मग तू काय खाणार? कविताने हसण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाली, महाराज, मी संध्याकाळी खाईन. मला काम मिळेल, पैसे मिळतील आणि मग मी काहीतरी खरेदी करेन. म्हातारा उभा राहिला आणि त्या भाकऱ्या परत कविताकडे देत म्हणाला, बाई, तू खा, तू भुकेली आहेस, मी कुठेतरी आणखी काही मिळवेन. पण कविताने त्या परत घेतल्या नाहीत. ती म्हणाली, नाही महाराज, तुम्ही खा, मी तरुण आहे, मी सहन करू शकते, पण तुम्ही म्हातारे आहात, तुम्हाला खायला हवे. म्हातारा पुन्हा बसला. त्याने कविताला विचारले, बाई, तुझ्याकडे अजून काय आहे? कविताने स्वयंपाकघराकडे दाखवत म्हटले, महाराज, काहीच नाही, फक्त थोडे मीठ आणि मिरची आहे. म्हातारा म्हणाला, मग तू रात्री काय खाणार? कविताने उत्तर दिले, मी पाणी प्याईन महाराज, उद्या पुन्हा काम मिळेल, काळजी करू नका. म्हाताऱ्याने त्या भाकऱ्या खाल्ल्या, पाणी पिले आणि उभा राहिला. त्याने कविताला आशीर्वाद दिला आणि म्हणाला, बाई, तुझ्यासारखी दयाळू मुलगी मी आयुष्यात पाहिली नाही. तुझ्याकडे स्वतःसाठी काहीच नाही तरी सुद्धा तू मला the less. भगवान तुझे भले करो. असे म्हणून तो म्हातारा निघून गेला. कविता दार बंद करून आत आली. तिला खूप भूक लागली होती, पण मनात समाधान होते. तिने एका भुकेल्या माणसाला अन्न दिले होते. ती स्वामींच्या फोटोसमोर बसली, पदक हातात घेतले आणि म्हणाली, महाराज, आज माझ्याकडे जे काही होते ते मी दिले. तुम्ही माझ्या पाठीशी आहात ना, मग मला काहीच चिंता नाही.
कविताचे आयुष्य आता स्थिर झाले होते. आर्थिक अडचणी मागे पडल्या होत्या, पण तिच्या मनातील नम्रता आणि भक्ती तशीच होती. स्वामी समर्थांनी तिला दिलेले सर्व काही तिने कधीही स्वतःपुरते ठेवले नाही. जे मिळाले त्यात इतरांचाही वाटा असावा, हीच तिची भूमिका होती.
एके दिवशी पावसाळ्यातील संध्याकाळ होती. साताऱ्याच्या रस्त्यांवर पाणी साचले होते. कविता कामावरून परत येत होती. हातात काही किराणा सामान होते. रस्त्याच्या कडेला तिला एक तरुण मुलगा बसलेला दिसला. तो पूर्ण भिजलेला होता, अंग थरथरत होते. जवळ गेल्यावर तिला कळले की तो बोलूही शकत नव्हता. बहुधा तो मूकबधीर होता. लोक येत होते, जात होते, पण कोणीही थांबत नव्हते. कविताने क्षणाचाही विचार केला नाही. तिने आपली छत्री त्या मुलावर धरली. त्याला जवळच्या चहाच्या टपरीवर नेले. गरम चहा आणि खायला काहीतरी मागवले. त्या मुलाच्या डोळ्यात पाणी आले. तो हात जोडून कविताकडे पाहू लागला. कविताला अचानक स्वामींचे शब्द आठवले. तू ज्या प्रत्येक भिकाऱ्याला मदत करतेस त्यात माझे दर्शन घे. तिने मनातच म्हटले, महाराज, आज पुन्हा तुम्हीच आलात ना. त्या मुलाला तिने काही पैसे दिले नाहीत. तिने त्याच्याशी माणसासारखे वागणूक दिली, त्याचा आदर केला, त्याला सुरक्षित ठिकाणी पोहोचवले आणि निघून गेली. दुसऱ्या दिवशी वैशालीने कविताला बोलावले. एक नवीन प्रोजेक्ट होता, शासनाच्या माध्यमातून दिव्यांग मुलांना रोजगार देण्याचा. वैशाली म्हणाली, कविता, मला हा प्रोजेक्ट तुझ्याकडे द्यायचा आहे. मला माणूस नाही, मला माणुसकी हवी आहे. कविता स्तब्ध झाली. तिला कालचा तो मुलगा आठवला. तिच्या डोळ्यात अश्रू आले. तिला कळले, स्वामींची परीक्षा अजून संपलेली नव्हती, ती फक्त रूप बदलत होती. त्या दिवसापासून कविता दिव्यांग, गरीब आणि गरजू लोकांसाठी काम करू लागली. शिवणकाम शिकवू लागली, रोजगार निर्माण करू लागली. तिचे नाव हळूहळू साताऱ्यात ओळखले जाऊ लागले. पण तिने कधीही स्वतःचे नाव पुढे केले नाही. कोणी विचारले, कविता, हे सगळं तू का करतेस? ती शांतपणे उत्तर द्यायची, कारण माझ्याकडे कधीतरी काहीच नव्हते आणि तेव्हा स्वामी समर्थ भिकाऱ्याच्या रूपात माझ्याकडे आले होते. आजही कविता प्रत्येक गुरुवारी अक्कलकोटला जाते, समाधीसमोर बसते. काही मागत नाही, फक्त एकच वाक्य म्हणते, महाराज, तुम्ही दिलं ते पेलण्याइतकी पात्रता मला द्या. आणि स्वामी समर्थ ते हसत असतात.
कविताचे आयुष्य बदलले होते, पण तिचा स्वभाव मात्र तसाच राहिला होता. नम्र, शांत आणि कृतज्ञ. स्वामी समर्थांनी दिलेले यश तिने कधीही स्वतःपुरते ठेवले नाही. ती नेहमी म्हणायची, हे सगळं माझं नाही, महाराजांनी दिलेलं आहे. एक दिवस राहुल कॉलेजमधून घरी आला. त्याच्या चेहऱ्यावर काळजी होती. त्याने कविताला सांगितले की कॉलेजमध्ये फी वाढलीय आणि पुढील सत्रासाठी मोठी रक्कम लागणार आहे. कविताने शांतपणे ऐकले. तिने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. रात्री स्वामींच्या फोटोसमोर बसून ती फक्त एवढंच म्हणाली, महाराज, मी कधीच तुमच्याकडे काही मागितलं नाही, आजही काही मागत नाही, फक्त योग्य मार्ग दाखवा. त्याच आठवड्यात गावात एक मोठा उत्सव होता. अक्कलकोटहून काही साधू आले होते. गावकऱ्यांनी त्यांच्यासाठी अन्नदान ठेवले होते. कविता देखील अन्न बनवून नेली. तिथे तिला एक वृद्ध साधू भेटले. ते शांत होते, कमी बोलत होते, पण त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच शांती होती. साधूंनी कविताकडे पाहून विचारले, बेटा, तू अन्न देतेस, पण मनाने किती देतेस? कविता गोंधळली. तिने उत्तर दिले, महाराज, जे काही आहे ते मनापासून देते. साधू हसले, म्हणाले, मग उद्या तुझी परीक्षा आहे.
दुसऱ्या दिवशी सकाळी वैशालीचा फोन आला. बुटीकला आर्थिक अडचण आली होती. काही महिन्यांसाठी पगार कमी करावा लागणार होता. कविताच्या हातून फोन खाली पडला. राहुलची फी, घर खर्च सगळं डोळ्यांसमोर आलं. पण तिने काहीच वाद घातला नाही. ती फक्त म्हणाली, ताई, मला मान्य आहे. संध्याकाळी कविता अक्कलकोटला गेली. समाधीसमोर बसली. डोळे भरून आले होते, पण तोंडातून तक्रार नव्हती. महाराज, आजही तुमच्यावर विश्वास ठेवते, एवढंच ती म्हणाली. त्याच क्षणी तिच्या शेजारी तोच वृद्ध साधू येऊन बसले. त्यांनी हळूच म्हटले, बेटा, तू पास झालीस. कविता आश्चर्याने पाहू लागली. साधू पुढे म्हणाले, जेव्हा मिळतं तेव्हा नम्र राहणं सोपं असतं, पण कमी मिळालं तरी विश्वास ठेवणं ही खरी भक्ती आहे. पलभरात साधू नजरेआड झाले. काही दिवसातच परिस्थिती बदलली. बुटीकला मोठा ऑर्डर मिळाला. कविताला पूर्ण पगारासह बोनस मिळाला. राहुलची फी सहज भरली गेली. कविताला पुन्हा कळले, स्वामी समर्थ परीक्षा घेतात, पण भक्ताला कधीच सोडत नाहीत. आज कविता अजूनही तेच करते, देते, विश्वास ठेवते आणि नम्र राहते. ती म्हणते, स्वामी समर्थ चमत्कार करत नाहीत, ते आपल्याला घडवतात. कविताच्या आयुष्यात आता स्थैर्य आले होते. घरात पुरेसे पैसे होते. राहुलचे शिक्षण सुरळीत चालू होते आणि तिच्या मनात समाधान होते. पण स्वामी समर्थांची भक्ती म्हणजे फक्त सुख नाही, तर त्याग, धैर्य आणि स्वीकारही असतो, हे तिला अजून उमगायचे होते. एके दिवशी राहुलने कविताला सांगितले की त्याला पुण्याला एका नामांकित कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला आहे. ही खूप आनंदाची बातमी होती, पण त्याचबरोबर खर्चही मोठा होता. हॉस्टेल फी, पुस्तके, राहणं. कविता आनंदी होती, पण मनाच्या एका कोपऱ्यात काळजी होती. त्या रात्री स्वामींच्या फोटोसमोर कविता बसली. ती म्हणाली, महाराज, मी आनंदी आहे, पण घाबरलेलीही आहे. राहुल दूर जाणार आहे. मी त्याला सांभाळू शकणार नाही, पण तुमच्यावर विश्वास आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी राहुल पुण्याला जायला निघाला. स्टेशनवर कविता त्याला सोडायला गेली. गाडी सुटण्याआधी राहुल म्हणाला, ताई, तू काळजी करू नकोस, तूच माझं बळ आहेस. गाडी सुटली. कविता तिथेच उभी राहिली. डोळ्यात पाणी होतं, पण ओठांवर हसू होतं. घरी परतताना तिला रस्त्यात एक आजारी अशक्त बाई दिसली. ती रडत होती. म्हणाली, बाई, मला दवाखान्यात जायचंय, पण कोणी मदत करायला तयार नाही. कविताच्या पिशवीत फक्त राहुलसाठी ठेवलेले काही पैसे होते. ते पैसे तिच्यासाठी महत्वाचे होते. पण तिने क्षणाचाही विचार न करता त्या बाईला हात दिला, ऑटो थांबवला आणि तिला दवाखान्यात नेले. औषधांचे पैसेही तिनेच भरले. घरी परतल्यावर तिच्या हातात काहीच उरले नव्हते. रात्री कविता स्वामींच्या फोटोसमोर बसली. तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण आवाज शांत होता. महाराज, आज मी पुन्हा दिलं. मला माहीत नाही उद्या काय होईल, पण तुम्ही जे कराल ते योग्यच असेल. त्या रात्री तिला स्वप्न पडलं. ती अक्कलकोटच्या मठात उभी होती. समोर स्वामी समर्थ होते. त्यांनी शांतपणे विचारले, बेटा, तुला कधी असं वाटलं का की तू खूप दिलंस? कविता म्हणाली, नाही महाराज, कारण जे काही दिलं ते तुमचंच होतं. स्वामी हसले, म्हणाले, मग ऐक, जे सोडू शकतात त्यांनाच अधिक मिळतं. तू आज पुन्हा एकदा निवड केलीस, स्वतःपेक्षा दुसऱ्याला.
स्वप्न संपलं. दुसऱ्या दिवशी सकाळी राहुलचा फोन आला. तो आनंदाने ओरडत होता, ताई, कॉलेजकडून मला पूर्ण स्कॉलरशिप मिळाली आहे. फी, हॉस्टेल सगळं माफ झालं आहे. कविता खाली बसली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहायला लागले. ती काहीच बोलू शकत नव्हती. तिने फोन ठेवला आणि स्वामींच्या फोटोसमोर साष्टांग नमस्कार केला. महाराज, तुम्ही माझ्यापेक्षा जास्त काळजी घेतली. त्या दिवशी कविताला कळले, स्वामी समर्थ कधी लगेच उत्तर देत नाहीत, पण ते नेहमी योग्य वेळी निर्णय घेतात.
कविताचे आयुष्य आता शांतपणे पुढे चालले होते. राहुल पुण्याला शिकत होता, तिला नियमित काम होते आणि गरजू लोकांना मदत करणे हेच तिचे जीवनधर्म बनले होते. पण स्वामी समर्थांची कृपा ही नेहमीच एखाद्या नवीन शिकवणीसह येते. एके दिवशी वैशालीताई कविताला म्हणाल्या, कविता, आपण एक नवीन मोठं बुटीक सुरू करणार आहोत. मला तू पूर्ण वेळ माझ्यासोबत शहरात यावं असं वाटतं. तिथे तुला खूप नाव, पैसा आणि मान मिळेल. हे ऐकून कविता गोंधळली. ही मोठी संधी होती, पण याचा अर्थ होता गाव सोडणे, अक्कलकोटला जाणं कमी होणं, गरिबांना प्रत्यक्ष मदत करता न येणं. त्या रात्री कविता झोपली नाही. ती स्वामींच्या फोटोसमोर बसली आणि म्हणाली, महाराज, ही संधी तुमचीच देणगी आहे, पण मला योग्य निर्णय कळत नाही. मला मार्ग दाखवा. दुसऱ्या दिवशी गुरुवार होता. कविता नेहमीप्रमाणे अक्कलकोटला गेली. मठात खूप गर्दी होती. दर्शन घेतल्यानंतर ती मठाबाहेर बसली. तिथे एक लहान मुलगा रडत होता. त्याचे पाय दुखलेले दिसत होते. कविता त्याच्याजवळ गेली. काय झालं बाळा? मुलगा म्हणाला, आई हरवली. कविताने लगेच त्याला पाणी दिलं, त्याच्या पायावर औषध लावलं आणि मठात चौकशी करू लागली. थोड्या वेळाने त्याची आई सापडली. ती रडत कविताच्या पाया पडली. बाई, तुम्ही देवासारखे आहात. कविता हसली. देव नाही, देवाचा मार्ग आहे. ती परत मठात आली. समाधीसमोर बसली. तिच्या मनात अजूनही प्रश्न होता, मी शहरात जावं का? तेवढ्यात एक वृद्ध साधू तिच्या बाजूला येऊन बसले. ते म्हणाले, बेटा, तू देत राहशील तर तुला दूर जाण्याची गरज नाही. स्वामी जिथे सेवा आहे तिथेच असतात. कविता थरथरली. तिने विचारले, महाराज, मी काय निर्णय घ्यावा? साधू तिच्याकडे पाहून हसले. जिथे तुझ्या हातून जास्त लोकांचं भलं होतं तिथेच थांब. इतकं बोलून ते साधू उठले आणि गर्दीत कुठेसे अदृश्य झाले. कविता लगेच समाधीकडे पाहू लागली. तिच्या डोळ्यात पाणी होतं. तिला उत्तर मिळालं होतं. ती घरी परतली. दुसऱ्या दिवशी तिने वैशालीताईंना सांगितले, ताई, मला शहरात यायचं नाही, पण इथेच छोटं केंद्र उघडायचं आहे, जिथे गरीब मुलींना शिवणकाम शिकवता येईल. वैशालीताईंनी क्षणभर विचार केला आणि मग म्हणाल्या, कविता, तू खरोखर वेगळी आहेस. मी तुझ्यासोबत आहे. थोड्याच महिन्यात कविताने आपल्या गावात मोफत प्रशिक्षण केंद्र सुरू केलं. अनेक गरीब मुलींना काम मिळालं. त्यांचं आयुष्य बदलू लागलं. एके दिवशी केंद्रात एक म्हातारा आला. तो शांतपणे म्हणाला, बाई, मला पाणी मिळेल का? कविताने लगेच पाणी दिलं. त्याच्याकडे पाहिलं आणि तिचं हृदय थांबलं.
तोच तोच तेजस्वी शांत चेहरा. ती काही बोलण्याआधीच तो म्हणाला, "बेटा, तू आता माझा काम करत आहेस." डोळ्यांच्या पापण्या उघडायच्या आत तो नाहीसा झाला. कविता तिथेच उभी राहिली. डोळ्यात अश्रू, ओठांवर एकच वाक्य, "स्वामी समर्थ माझ्या हातून काम करवून घेत आहेत." कविताचे प्रशिक्षण केंद्र आता गावात ओळखीचे झाले होते. अनेक गरीब मुली तिथे येऊन शिवणकाम शिकत होत्या. कोणाच्या हातात सुई होती, तर कोणाच्या डोळ्यात नव्या आयुष्याची स्वप्न. कविता प्रत्येक मुलीला फक्त काम नाही, तर आत्मविश्वास शिकवत होती. ती नेहमी म्हणायची, "तुमच्याकडे जे आहे त्याचा अभिमान ठेवा, जे नाही त्याची चिंता स्वामींवर सोडा." राहुल सुट्टीत गावी आला होता. त्याने केंद्र पाहिले आणि भारावून गेला. तो म्हणाला, "ताई, तू माझ्यापुरती मर्यादित राहिली नाहीस, तू सगळ्यांची ताई झाली आहेस." कविता हसली, पण डोळ्यात नम्रता होती. "हे माझं नाही रे, हे स्वामींचं आहे." एक गुरुवार उजाडला. कविता अक्कलकोटला जाण्यास निघाली. गेल्या काही दिवसांपासून तिचं मन वेगळंच शांत होतं. जणू काही घडणार आहे अशी भावना होती. मठात पोहोचल्यावर तिने दर्शन घेतलं. समाधीसमोर बसून ती बराच वेळ शांत होती. तेवढ्यात मठात एक अनोखा शांतपणा पसरला. लोक आपोआप बाजूला सरकू लागले. एक तेजस्वी वृद्ध साधू संथपणे पुढे येत होते. त्यांचा चेहरा पाहताच कविताच्या अंगावर काटा आला. तोच चेहरा, तोच तेजस्वी तेज, तोच दयाळू दृष्टिकोन. कविता थरथरून उभी राहिली. तिने साष्टांग नमस्कार केला. साधू हसले. ते म्हणाले, "बेटा, आता तुला ओळखायची गरज नाही, तू मला ओळखतेस." कविताचे डोळे भरून आले. "महाराज, मी काहीच नाही." स्वामी समर्थ म्हणाले, "जो स्वतःला काहीच मानत नाही, तोच माझं काम करतो." ते पुढे म्हणाले, "मी तुला कधी भिकाऱ्याच्या रूपात भेटलो, कधी स्वप्नात, कधी साधू म्हणून, पण आज मी तुला एकच गोष्ट सांगायला आलो आहे." कविता शांतपणे ऐकत होती. "देणं कधी थांबवू नकोस, मदत करताना नाव बघू नकोस आणि संकटात असताना कधीही स्वतःला एकटी समजू नकोस." इतकं बोलून स्वामी समर्थांनी तिच्या डोक्यावर हात ठेवला. त्या क्षणी कविताला असं वाटलं जणू तिचं आयुष्य पूर्ण झालं आहे. डोळे उघडले तर तिथे कोणीच नव्हतं, पण हवेत एक मंद सुगंध होता, एक अद्भुत शांती होती. कविता समाधीसमोर बसली. डोळ्यात अश्रू, मनात समाधान. आज कविता अजूनही तशीच आहे, नम्र, सेवाभावी, शांत. तिचं प्रशिक्षण केंद्र अजूनही चालू आहे. राहुल इंजिनियर बनून समाजासाठी काम करतो आहे. आणि कविता जेव्हा कोणाला मदत करते, तेव्हा ती मनात एकच वाक्य म्हणते, "हे माझं नाही, हे स्वामींचं आहे." मित्रांनो, या कथेतून एकच गोष्ट शिकायला मिळते. जेव्हा तुमच्याकडे काहीच नसतं, तेव्हाच खरी भक्ती जन्म घेते. स्वामी समर्थ कोणत्याही रूपात येऊ शकतात, भिकारी, साधू, स्वप्न किंवा एखादी संधी. फक्त डोळे उघडे ठेवा आणि मन स्वच्छ ठेवा. श्री गुरुदेव दत्त. जय जय स्वामी समर्थ.